मध्य प्रदेशकडून बंदूक येत असल्याने आणि ही प्रकरणे वाढत असल्याने मध्य प्रदेश सरकारने सातपुडा लगतच्या भागात लक्ष देण्याची आणि बंदूक कोठे बनतात हे शोधणे गरजेचे झाले आहे. मागील काही दिवसांआधी झारखंड ATSच्या पथकाने देखील शेजारी तालुक्यात याच प्रकारची कारवाई केली होती. वारंवार एकच दिशेने आणि प्रदेशातून येणारे या पिस्तूल कोठून येतात आणि कोठे बनतात ही माहिती दोन्ही प्रदेशच्या गोपनीय विभागाला आणि पोलिसांना नसावी. एकदा पूर्ण ऑपरेशन लावून हे प्रकरण कायमचे निकाली का काढता येत नाही हे जनतेत विचार करण्यासारखे आहे. या प्रश्नी शासन ठोस निर्णय घेऊन कडक कारवाई करत हे पिस्तल तस्करी कायमची न थांबल्यास महाराष्ट्रामध्ये जळगाव जामोदचे नाव पिस्तलसाठी नक्कीच कुव्याख्यात होईल. जळगाव जामोद येथे 20 जून रोजी गुप्त बातमीदारांकडून पोलिसांना माहिती मिळाली की जळगाव जामोद येथील आकार सेवतकर वय वर्ष 26 राहणार खेरडा वेस जळगाव जामोद याच्याजवळ देशी कट्टा आहे, म्हणून त्याचा शोध घेऊन त्यास पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने त्याच्या मोटरसायकलमध्ये लपविलेली देशी पिस्टल आणि 2 कारतूस काढून दिली. त्यास अधिक विचारपूस केली असता सदरचा देशी कट्टा त्याने अवतार सिंग राहणार पाचोरी मध्य प्रदेश याच्याकडून घेतल्याचे सांगितले. तो 21 जून रोजी पुन्हा देशी पिस्टल घेऊन येणार असल्याची माहिती दिली. त्यानुसार निमखेडी ते सुनगाव रोडवर नर्सरी नाल्याजवळ सापळा रचून पहाटे पहाटे त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एक देशी पिस्तल, 7 कारतूस, एक मोबाईल अशा प्रकारे सदर संपूर्ण कारवाईमध्ये 2 पिस्तल, 2 मोटरसायकली, 9 जिवंत कारतूस असा एकूण 1,35,500 रुपयांचा मुद्देमाल आरोपी आकार सेवतकर आणि अवतार सिंग खिच्ची वय वर्ष 38 राहणार पाचोरी जिल्हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश असे आहे. आरोपी विरुद्ध शस्त्र अधिनियमाप्रमाणे कारवाई करण्यात आली असून अधिक तपासाकरिता आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येत आहे. सदरची कारवाई अरविंद चावरिया पोलीस अधीक्षक बुलढाणा, श्रवण दत्त अपर पोलीस अधीक्षक खामगाव, अभिनव त्यागी उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर भास्कर, पोलीस उपनिरीक्षक किशोर घोडेस्वार, रंजना आवारे, नामदेव सरकटे, निलेश पुढे, संजय राऊत, उमेश शेगोकार, अनिल सुशीर, अतुल मोहडे, शेख इरफान, अमोल वनारे, सचिन राजपूत, भरत बोंद्रे, मंगेश सोळंके, योगेश माडी यांनी केलेली आहे. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.